Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
बसवेश्वर जयंती मिरवणुकीचा खर्च टाळून पहलगाम हल्ल्यात मृत कुटुंबियांना मदत, ढाणकी लिंगायत समाजाचा पुढाकार. दरवर्षी ढाणकी येथे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती ढोल ताशे, बॅनर, अन्नदान व गावातून भव्य मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. परंतु पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना श्रद्धांजली अर्पण करून महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करून यावर्षी अत्यंत साधेपणाने बसवेश्वर महाराज यांची जयंती बसवलिंग स्वामी मठ ढाणकी येथे लिंगायत समाजाच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी सर्वप्रथम महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच बसवेश्वर महाराज जयंती मिरवणुकीसाठी जमा करण्यात आलेली रक्कम यावेळी मिरवणूक न काढता व अनावश्यक खर्च न करता मुख्यमंत्री सहायता निधीत जमा करण्याचा निर्णय ढाणकी येथील सकल लिंगायत समाजाच्या वतीने घेण्यात आला. यावेळी गोविंद मिटकरे, अमोल तुपेकर, गजानन मिटकरे, बन्सी मिटकरे, उमेश योगेवार, नागेश रातोळे, कांता चिंचोलकर, पप्पू जमदडे, सुभाष चिंचोलकर, संतोष सोनुने, बंटी वाळके, प्रशांत दिल्लेवार, महारुद्र बिबेकर, धनंजय मिटकरे, अशोक चिंचोलकर, विनोद हुडगे, गजानन गंजेवाड, उदय पुंडे, नागेश महाजन उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी संपादक निरंजन नलगे, ढाणकी.